ग्रुप तरुण मंडळाची मिरवणूक ठरली अब्दुल मध्ये लक्षवेधी शिरो तालुक्यातील अब्दुल लाट येथील गेली वीस वर्ष अतिशय व्यवस्थितरित्या आणि शिस्तबद्ध पद्धतीने गणेशोत्सव साजरा करणारा मंडळ म्हणून प्रसिद्ध आहे या गणेशोत्सवात चालू वर्षी बाप्पाच्या आगमनापासूनच अतिशय चांगले उपक्रम राबवले महिलांसाठी जिम्मा फुगडी कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम महाप्रसाद आणि महाराष्ट्राचा इतिहास सांगणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि त्यांच्या मावळ्यांचा जीवन परिचय असा डिजिटल देखावा केला होता हे पाहण्यासाठी गावातील नागरिक व महिलांनी मोठी गर्दी केली होती प्रत्येक वर्षी नवसाला पावणारा गणपती म्हणून गांधी ग्रुपच्या राजाचं नाव व दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने हजेरी लावतात यावर्षी गणपती आपला निरोप देताना साश्रू नयनानी आणि मर्दानी खेळांचं आयोजन करत गावातून फेरी काढली ढोल पथक लेझिम पथक टिपरी पथक छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे म्हणजेच बाजीप्रभू देशपांडे तानाजी मालोसुरी येसाजी कंक बहिरजी नाईक यासारखे मावळे तयार करून सोबत सारखे सांस्कृतिक कार्यक्रम करत गणपती बाप्पा मोर्या पुढच्या वर्षी लवकर या असं निघालेले मिरवणूक संपूर्ण गावाने भरभरून प्रतिसाद देत मंडळाच्या कार्याला शुभेच्छा दिल्या मिरवणूक निघावी तर अशी अशा भावना अनेकांनी व्यक्त केल्या डॉल्बीला फाटा देत डॉल्बी न लावण्याचा निर्णय घेणारं हे मंडळ गावातील सर्वांनाच एक वेगळा संदेश देणारा मंडळ म्हणून नावारूपास आलाय मर्दानी खेळ पाहून अनेकांनी वाहवा केली छत्रपती शिवाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी अशा आरोग्य देत आरोळी देत हलगीच्या तालावर सर्वांनी फेर धरला गावातील प्रमुख मार्गावरून ही मिरवणूक निघाली होती अनेक जण या मिरवणुकीत सहभागी झाले होते शरदचे संचालक एस के पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मर्दानी खेळाला सुरुवात झाली यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती अतिशय पारंपरिक ड्रेस करून महिला सहभागी झाल्या होत्या शांततेचा एकतेचा संदेश देत या गणेशोत्सवात सर्वजण सहभागी होतात फटक्यांची आतिषबाजी त्याने त्याने परिसर दुमदुमून गेला होता हा गणेशोत्सव व्यवस्थितरित्या पार पडण्यासाठी राजेंद्र गाढवे विशाल आर्घे आनंद शिंदे अरुण शिंदे संभाजी शिंदे अनिल कोळी राहुल माळी सागरमाळी विश्वास सुतार पत्रकार अख्तर मकांदार सुदर्शन कोळी रमेश कोळी अमोल कोळी निलेश कुलकर्णी मार्गदर्शक अन्नपा सुतार संतोष सुतार विनोद पाटील अरिहाण गोलंदाज ईश्वर शिंदे केदार शिंदे किरण गाढवे नितीन मेंचे अविनाश काळे सागर लोहार चंद्रकांत माळी मानव काळे रुपेश काळे संजय रायनाडे दीपक कोळी कल्लापा कोळी आदींनी मोठे परिश्रम घेतले